Maharashtra Kranti news, आवाज सर्वसामान्यांचा.
लाचखोर शिक्षण अधिकारी A C B च्या जाळ्यात, नाशिक विभागाची मोठी कारवाई. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने धडाकेबाज कारवाई करत नंदुरबारच्या प्राथमिक शिक्षक विभागाचे अधिकारी सतीश चौधरी, वयवर्ष पन्नास, मूळ राहणार मुक्ताईनगर, जिल्हा जळगाव, याला पन्नास हजार रुपयांची लाच घेतल्याप्रकरणी नाशिक लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडलाय. मिळालेल्या माहितीनुसार तक्रारदार यांना नवापूर शहर नगरपालिका मालमत्ता क्रमांक आठशे सव्वीस, सिटी सर्वे क्रमांक सहाशे चोवीस, पंचरत्न शॉपिंग कॉम्प्लेक्स इथे हॉटेल नम्रता सुरू करायची असल्याने सदर परिसरात पंच्याहत्तर मीटर अंतरावर बंद पडलेली जिल्हा परिषद शाळा असल्याने उत्पादन शुल्क विभागाने एफ एल तीन परवाना देण्यास हरकत घेतली. परंतु सदर शाळा इमारत ही जीर्ण होऊन बंद असल्याने नंदुरबार प्राथमिक विभाग शिक्षणाकडून सदर शाळा बंद असल्याबाबत प्रमाणपत्र देण्यासाठी तसेच अशरफभाई माजिदभाई लखाणी अल्पसंख्याक विकास बहुउद्देशीय संस्था नवापूर या संस्थेच्या अंतर्गत येणाऱ्या गुजराती माध्यमिक विद्यालय नवापूर शाळेची आर टी ई मान्यता वर्धित करण्याचे काम करून दिल्याच्या मोबदल्यात पन्नास हजाराची मागणी करून पंधरा मे दोन हजार चोवीस रोजी पंचासमक्ष जिल्हा परिषद कार्यालयातील दालनात पन्नास हजार रुपयांची लाच घेताना रंगेहात पकडले असून प्राथमिक शिक्षणाधिकारी सतीश चौधरी यांच्यावर नंदुरबार शहर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची कारवाई शर्मिष्ठा घरगे वालावलकर, माधव रेड्डी अप्पर पोलीस अधीक्षक नरेंद्र पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा पथकातील पोलीस नाईक चौधरी, पोलीस शिपाई अनिल गांगोडे, पोलीस नाईक गणेश निंबाळकर यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्र शिरसाट, धुळे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.